वर्षभरात FIUची स्थापना झाल्यानंतर आपण असे नवी मुंबईतले सर्व हॉटस्पॉट्स आयडेंटिफाय केलेले आहेत. काही मोठे मोठे प्लाझाज आहेत, ऑफिसचे स्पेसेस आहेत, ज्या ठिकाणी सातत्याने ही अशा स्वरूपाची फसवणूक करणारी लोक ऑफिस स्पेसेस भाड्याने घेतात, महिना 2 महिना 4 महिना चालवतात आणि अनेक लोकांना लुबाडून चालले जातात. तर अशा ऑफिस स्पेसेस आणि जे कमर्शियल स्पेसेस आहेत त्यांचं आपण मॅपिंग केलेलं आहे आणि आपली FIU police स्टेशन्सच्या माध्यमातून सुद्धा आपण सातत्याने त्या ठिकाणी गस्त घालत असतो. आपलं बेसिक ड्युटी आपण अशा स्वरूपाची करत असतो की त्यांची जी योजना आहे ही सरकारी किंवा जे नॅचरल मार्केट ड्रिव्हन फोर्सेस आहेत त्याच्या घरात बसून काम करत आहे की नाही आहे, कारण त्याच्यातल्या काही जेन्युइन पण स्कीम्स असतात, तर त्याचा बलाबल ते अप्रोप्रिएटली असेस करणं आणि त्याच्यानंतर त्याच्यावर जर मार्केट रेटपेक्षा अवाढव्य असा काहीतरी प्रॉमिसेस रिटर्न्स ते जर करत असतील आहेत तर त्याच्यावर आपण काही केसेस करतो आणि प्रिव्हेंट सुद्धा करतो. आपल्या काही चौकशा सुरू झाल्याबरोबर काही लोक गायब सुद्धा झालेले आहेत. काही लोकांना आपण ट्रेस केलं, कारण त्या लोकांचा काही इथे नामोनिशानच असायचा नाही. तर ही एक सातत्यपूर्ण प्रोसेस आहे आणि आपण जर अवेअरनेसचे प्रोग्राम जर बघितले असतील तर आपला विषय तोच आहे की लोकांनी मुळात फसू नये ह्याकरताच आपण मोठ्या प्रमाणात अवेअरनेसचे उपक्रम सुद्धा घेतलेले आहेत. कारण लोक अनफॉर्च्युनेटली बळी पडतात, कोणीतरी जास्त रेट ऑफ रिटर्न प्रॉमिस करतं त्याला. तर आमचं नागरिकांना सुद्धा सातत्याने हीच अपील असते की मार्केट रेटपेक्षा खूप जास्त जर कोणी प्रॉमिस करत असेल कुठल्याही कारणास्तव तर कृपया करून त्याला बळी पडू नका. आणि आमची हेल्पलाईन आहे 8828112112 या नंबरवर प्लीज हेल्पलाईनवर फोन करून आम्हाला कळवा. असे अनेक गुन्हे आपण FIUचं युनिट स्थापन केलं आहे. गावणची केस झाल्यानंतर शासनाने जो आदेश दिला होता त्याप्रमाणे आपण नवी मुंबईमध्ये सर्वात प्रथम प्रायोगिक स्तरावर तो FIUचा युनिट स्थापन केलं होता आणि आपल्या FIUने बरेच असे प्रिव्हेंटिव्ह मेजर्स ऑलरेडी घेतलेले आहेत आणि असे होऊ घातलेले स्कॅम्स ते प्रिव्हेंट सुद्धा केलेले आहेत. टॉरेसवर सुद्धा आमचं वर्किंग खूप ॲडव्हान्स लेवलला गेलेलं होतं, तेवढ्यातच ती बातमी फुटली आणि मुंबईमध्ये केस झाली आणि आमची पण केली. आम्ही ॲक्च्युली त्याच्यामध्ये खूप सिस्टमॅटिकली चाललो होतो, पण त्याच्यामध्ये थोडासा विलंब निश्चित झाला, कारण आपल्याला एव्हिडन्स, डॉक्युमेंटरी एव्हिडन्स हे फार महत्त्वाचं असतं इकॉनॉमिक ऑफेन्सेसमध्ये आणि तेवढ्यात ती मुंबईमध्ये केस झाली, त्याच्यामुळे आपल्याला आपण फोर्सफुली ती केस करावी लागली. त्यामुळे आपला प्रयत्न आहे की गेल्या वर्षीचे जे काही स्टॅटिस्टिक्स आहे, स्टॅटिस्टिक्स हे सर्व काही नसतं, पण स्टॅटिस्टिकली आणि क्वालिटेटिव्हली आपण सातत्याने बेटर करण्याचा प्रयत्न करत असतो, स्वतःचाच परफॉर्मन्स बेटर करण्याचा प्रयत्न करत असतो. ते निश्चितच आनंद आणि समाधानकारक आहे की गेल्या काही वर्षांच्या तुलनेमध्ये आपलं 2024ची जे परफॉर्मन्स आहे ते चांगलं राहिलेलं आहे आणि 2025मध्ये सुद्धा आपला मानस राहील आहे की आपण हे अजून याच्यापेक्षा उत्तम सर्व्हिसेस नागरिकांना द्याव्यात.
त्यापैकी 79 हे डिटेक्ट झालेले आहेत. सायबर क्राईम मध्ये जी अमाऊंट गेलेली आहे गुन्ह्यांमध्ये, ती 150 करोड रुपयाची अमाऊंट टोटल गेली होती. त्यापैकी आपण 41 करोड रुपयाची अमाऊंट फ्रीज करण्यामध्ये यशस्वी झालो, कारण काही कंप्लेनंटनी लवकर कंप्लेंट दिली, त्यामुळे फ्रीज करता आली. त्यांनी उशिरा कंप्लेंट दिली तोपर्यंत ते अमाऊंट विड्रॉ केली जाते. आणि 41 कोटीमध्ये जी कंपाऊंड ही आपली हायरार्की आहे नवी मुंबई पोलीस दलाची, त्यामध्ये पोलीस आयुक्त sir, joint CP sir, additional CP sir आणि त्यांच्या खाली असणारे इतर डीसीपी आणि ब्रांचेस याचं संपूर्ण फ्लोचार्ट दिलेलं आहे.